नमस्कार. आता भूमीला पूर्ण संशय आलेला असतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे. ज्या अर्थी ही पौर्णिमा भांगेच्या नशेत काहीतरी बडबडत होती त्या अर्थी काहीतरी गडबड आहे. म्हणून भूमी ही हॉस्पिटलमध्ये येते आणि हॉस्पिटलमधल्या रिसेप्शनिस्टला विचारते की ज्या दिवशी माझी डिलिव्हरी झाली त्या दिवशी कोणती नर्स होती माझ्यासोबत? तेव्हा लगेच रिसेप्शनिस्ट सांगते आणि त्या नर्सचं नाव सांगते आणि तिची हिस्ट्री सांगते. कसं आहे ना मॅडम, या नर्सवर दोनदा न्यू बॉर्न बेबी पळवल्याचे आरोप आहेत. ते ऐकून भूमीच्या पायाखालची जमीन सरकते. भूमी म्हणते, मग हिनेच माझ्या बाळाला किडनॅप केलं नसेल ना? हिने माझ्या बाळाला पळवून नेलं असेल का? असा विचार भूमी करत असते. मग भूमी विचारते, कुठे आहे ती नर्स आता? तेव्हा ती रिसेप्शनिस्ट बोलते, ती नर्स आता इथून जॉब सोडून गेली आहे. ते ऐकून भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते, पण तिचा ॲड्रेस, मोबाईल नंबर वगैरे आहे का इथे काही तिची इन्फॉर्मेशन? तेव्हा रिसेप्शनिस्ट म्हणते, हो आहे, हा का घ्या, मी तिचा पत्ता दिला आहे, तिचा मोबाईल नंबर दिला आहे, तुम्ही या पत्त्यावर जाऊन तिला भेटा. आता मागून रागिणीसुद्धा आलेली असते भूमीचा पाठलाग करत. तर आता रागिणी म्हणते, ही भूमी त्या नर्सपर्यंत पोहोचण्याच्या आधी मलाच तिथे पोहोचलं पाहिजे. असं म्हणून रागिणी जेव्हा हॉस्पिटलमधून जायला निघते तेव्हा समोर डॉक्टर उभे असतात आणि डॉक्टर म्हणतात, तुम्ही इथे तुम्ही इथे काय करताय आता? तेवढ्यात भूमी मागे वळून बघते आणि डॉक्टर असतात. डॉक्टरांजवळ येते आणि म्हणते, डॉक्टर. आणि रा भूमीचा लक्ष रागिणीकडे जातो. रागिणी म्हणला भूमी विचारते, आत्या तुम्ही इथे इथे काय करताय? आता रागिणीला काय उत्तर द्यावं ते समजत नसतं. त्यानंतर आता भूमी म्हणते, ही आत्या इथे काय करत असेल? जसं तांडेलच्या केसमध्ये मला ती सारखी सारखी दिसत होती तशी या केसमध्ये सुद्धा का मला इथे दिसते, ती का सारखी सारखी इथे येते? भूमीच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. आता भूमी त्या रिसेप्शनिस्टने दिलेल्या ॲड्रेसवर जाते आणि तिथे ती नर्स घरामध्ये असते. आता तिथे जाऊन भूमी तिला विचारते, काय गं, माझा बाळ कुठे आहे? डायरेक्ट प्रश्न विचारल्यामुळे ती घाबरते. ती म्हणते, कोण तुम्ही आणि कोणती तुमचं बाळ, काय मला काय बोलताय काही समजत नाही. तेव्हा भूमी म्हणते, आता खोटं बोलतेस का? नाहीतर खरं बोल, नाहीतर मी तुला पोलिसांच्या ताब्यात देईन. तेव्हा आता ती नर्स काहीच बोलायला तयार होत नाही, कारण तिला रागिणीने भरपूर पैसे दिलेले असतात आणि सांगितलेलं असतं काही झालं ते तोंडातून ब्रसुद्धा काढायचा नाही. ती आता उडवाउडवीची उत्तरं देत असते हे आता, आणि ती घाबरलेली असते हे भूमीला कळालेलं असतं. भूमी म्हणते, नाही तू तशी ऐकणार नाहीस, मी तुला पोलिसांच्याच ताब्यात देते. आणि भूमी तिला फरफटत पोलिसांच्या ताब्यात देते. आता पोलीस म्हणतात, यांच्याकडून कसं सत्य वधून घ्यायचं ना हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. पोलीस जाऊन त्या नर्सला थर्ड डिग्री देतात. आता थर्ड डिग्री दिल्यामुळे ती घाबरते आणि शेवटी तिने काय घडलं आहे तो सगळा प्रकार पोलिसांना आणि भूमीला सांगते. आता भूमीच्या पायाखालची जमीन सरकते.
पोलीस म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, आम्ही यातल्या आरोपीला नक्की पकडू. आता भूमीला खूपच टेन्शन आलेलं असतं की माझं बाळ कुठे असेल, ती रडत असेल, या नर्सने माझ्या बाळाला कुठे ठेवलं असेल, या रागिणीनेच सगळं करायला सांगितलेलं आहे, म्हणजे रागिणीच माझ्या बाळाला घेऊन गेली होती असं ती बोलली, म्हणजे या रागिणीने माझ्या बाळाला किडनॅप केलं आहे, आता मी हिला सोडणार नाही असं म्हणून भूमी ही घरात येते. तर आता भूमी रागिणीचं काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.